पालघर जिल्ह्यातील महा ई सेवा आणि आधार केंद्र चालक यांनी U I D A I Mumbai R O office येथे जाऊन आधारबाबत येणाऱ्या अडचणी तसेच आधार ऑपरेटर ॲक्टिवेशन, स्टेप ॲक्टिवेशन आणि आधार कमिशन मिळत नसल्याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच इतर काही अडचणी म्हणजेच रिजेक्शनबाबत सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर महा I T Mumbai यांच्या कार्यालयामध्ये महा आय टीचे श्री राहुल सुर्वे यांच्याशी आतापर्यंत न मिळालेल्या आधार कमिशन, आधार ऑपरेटर ॲक्टिवेशन, दोन स्टेप ॲक्टिवेशन तसेच जिल्ह्यातील अर्ध्यापेक्षा जास्त आधार मशीन वेगवेगळ्या कारणांनी बंद आहेत, त्या त्वरित चालू करण्याबाबत चर्चा झाली आणि या सर्व अडचणी स्वतः लक्ष घालून लवकरच सोडविण्यात येतील असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यानंतर मंत्रालयामध्ये I T secretary Shri Parag Jain यांची भेट घेऊन तीस डिसेंबर रोजी निघालेल्या आदेशानुसार एका व्ही एल ईकडं एकच आधार किट राहील, तर या आदेशास आक्षेप असल्याबद्दल त्यांना सांगताना ज्यावेळी आधार नव्यानं चालू झालं त्यावेळी आम्हाला व्ही एल ईंना जबरदस्तीनं दोन दोन तीन तीन आधार मशीन घ्यायला लावून आमच्याकडून रात्रंदिवस आधाराचं काम करून घेतलं. आम्ही व्ही एल ईनी ऑपरेटर तयार करून त्यांच्याकडून कॅम्प करून काम केलं आणि आता दहा वर्षानंतर जर तुम्ही आमच्याकडून जास्तीच्या आधार किट काढून घेत असाल तर तो आमच्यावर अन्याय होईल. जसेच ऑपरेटर इतके वर्ष आमच्याकडे काम करतात त्यांच्यावर बेकारीची पाळी येईल असं निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून याबाबत लवकरच निर्णय होईल असं आश्वासित केलं आहे. त्यानंतर डी आय टीच्या संचालक सौ निमा अरोरा मॅडम यांना भेटण्यासाठी गेलो, परंतु त्या नसल्यानं श्री अमित बाजपेयी यांच्याशी सर्व बाबतीत चर्चा होऊन त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. एकंदरीतच काल आम्ही पालघर जिल्ह्यातील व्ही एल ईंनी ज्या काही भेटीगाठी घेतल्या त्या सर्वांकडून सकारात्मक चांगला प्रतिसाद मिळाला.